आणि आमच्या सर्वांचे पालक श्री पिरळीकर सर, इयत्ता सहावीचे सर्व पालक बंधू भगिनी, या मीटिंगमध्ये आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. शासकीय योजना व नियोजन आणि विद्यार्थ्यांची शिस्त, विद्यार्थ्यांची एकंदरीत जडणघडण या विषयावर सविचार सभा घ्यावी या हेतूनं या मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आपला विद्यार्थी या शाळेतून 15 दिवस झाले. 15 दिवसामध्ये आपल्या निदर्शनास आले असेल की शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम घेतले जात आहेत. काही अंश रूपाने आपल्या पुढे हे उपक्रम आले असतील, पण याची सखोल माहिती तुम्हाला देण्यात यावी हेतून ही मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे या मीटिंगमध्ये हार्दिक स्वागत करतो. पालक बंधू भगिनींनो, मी इंग्रजी विषयाचा शिक्षक आहे. मी आपलं काय मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार नाही. मागील 23 वर्षापासून मी इंग्रजी विषयाचं 5वी ते 7वीला अध्यापन करतो. आतापर्यंत अनेक विद्यार्थी घडलेले आहेत, उच्च पदस्थ आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांना या शाळेनं भरभरून दिले. काही क्लास 1 अधिकारी झाले, काही मेडिकलमध्ये गेले, काही इंजिनिअरिंग क्षेत्रात आहेत. जीवनाचं असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या ठिकाणी सुलाखे स्कूल नाही. आता तुम्ही थोडं तुझं थोडं माझं ही मालिका टीव्हीला बघताय. त्या मालिकेतला जो समीर परांजपे आहे तो आपला विद्यार्थी. म्हणजे कला, क्रीडा, वाङ्मय, साहित्य, उद्योग, वैद्यकीय क्षेत्र, सगळ्या क्षेत्रात आपले विद्यार्थी चमकले. हे कशामुळे घडलं? तर या शाळेतले उपक्रम, या शाळेमध्ये घेतले जाणारे जे उपक्रम आहेत त्या उपक्रमातून या विद्यार्थ्यांना स्फूर्ती मिळाली आणि त्या स्फूर्तीतून हे विद्यार्थी घडले. 1986चं शैक्षणिक धोरण सादर करताना राजीव गांधींनी लिहिलं होतं की शिक्षण ही आजची आणि उद्याची एकमेव ती अशी गुंतवणूक आहे.
तुम्ही गुंतवणूक करताय विद्यार्थी या शाळेत घालून आणि ही गुंतवणूक लाईफ टाईमसाठी आहे, ही एका वर्षासाठी 2 वर्षासाठी नाही. सुलाखे स्टँड्स फॉर स्टँडर्ड म्हणतात. It is a complete platform of knowledge, co-curricular and growth of mind. तेव्हा आम्हालाही अशा प्रकारचे पालक मिळत आहेत, ते आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. पण या मागच्या एक 3-4 वर्षापासून जरा स्थिती वेगळी आहे आणि त्याच्याविषयी मी बोलणार आहे. आता खरं तर ही खंत आहे. बऱ्याच पालकांचा अट्टाहास असा होतोय की आपला विद्यार्थी सेमी इंग्रजीला पाहिजे आणि सेमी इंग्रजीच्या वर्गामध्ये जर आपण गेलो तर असे काही विद्यार्थी आहेत की त्यांना इंग्रजी वाचता येत नाही, लिहिता येत नाही. पालकांचा अट्टाहास मात्र सेमीला विद्यार्थी बसवायचा आहे. तेव्हा हे चित्र आपल्याला प्रयत्नपूर्वक बदलावं लागेल. आमच्या ताब्यात विद्यार्थी 6 तास आहे, तुमच्या ताब्यामध्ये विद्यार्थी 18 तास आहे. या 18 तासामध्ये अशा काही गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील की त्या विद्यार्थ्याला लिहिता वाचता येण्याची क्षमता तरी किमान प्राप्त झाली पाहिजे. आता आपण दोष देत जर बसलो तर मग खूप मुळापर्यंत जातोय. इथं दोष कुणी कोणाला द्यायची गरज नाही. विद्यार्थ्यांना आपण स्वीकारलं पाहिजे की आपला विद्यार्थी कसा आहे, आपल्या विद्यार्थ्याची कुवत काय. बरं, सेमीला बसण्याचा अट्टाहास कशासाठी? आम्ही काय सेमीला नाही शिकलो, तुमच्यापैकी बरेच लोक सेमीला नाही शिकले, तरी पण तुम्ही कुठं माग आहे? Medium doesn't matter. आताच्या ज्या परीक्षा घेतल्या जात आहेत ह्या कंप्लीट आकलनावर परीक्षा होत आहेत. त्या विद्यार्थ्याची संकल्पना क्लिअर झाल्याशिवाय त्याला उत्तरच देता येत नाही. परीक्षेला आता प्रश्न विचारला जातोय की ज्ञानेश्वरांच्या समकालीन असलेले खालीलपैकी कोणते संत आहेत? प्रश्न असतो की न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचं खालीलपैकी कोणतं उदाहरण? अशा वेळेला पाठांतर करून विद्यार्थी जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. सेमीला बसवणाऱ्या सर्व पालकांचा तास एक आहे की पाठ करते, शेजारचा मुलगा तुझ्यापेक्षा पुढे चाललाय आणि तू का मागे पडत चाललाय? आता शेजारचा मुलगा आणि आपला मुलगा ही स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे.
स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. मूल हा मातीचा गोळा असतो असं सुरुवातीला आपण म्हणतो, परंतु निसर्ग तसं मानत नाही. आपल्यापेक्षा सुद्धा निसर्ग पुढचा पालक आहे. त्या मुलामध्ये काहीतरी वेगळेपण दिलंय प्रत्येकाच्या. मग कुणाकडे बुद्धिमत्ता असेल, कोण स्पोर्ट्समध्ये पुढं असेल, कोण वक्तृत्वात पुढं असेल, कोण अभिनयात पुढं असेल. आपण मार्कावर आपल्या मुलाचं मूल्यमापन नाही करू शकत. मार्कावर जर मूल्यमापन करायची पाळी आली असती तर लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर सारखी माणसं तुम्ही निर्माण झाली नसती. लता मंगेशकरनी ठरवलं असतं आपण इंजिनियर व्हायचं किंवा डॉक्टर व्हायचं, तर ते आज कुठं असते. तेंडुलकरनी ठरवलं असतं की आपण बाबा कुठलं तरी वेगळं क्षेत्र निवडावं, तर तेंडुलकर जगाला कळला नसता. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे. सायकॉलॉजिस्ट सांगतात की मुलं 75% ज्ञान हे बघून शिकतात डोळ्याद्वारे, 13% ज्ञान हे ऐकण्याद्वारे असतं आणि 12% ज्ञान हे चव, स्पर्श, गंध अशा बाबींकडून ते शिकतात. आपल्या प्रत्येक वर्तनावर मुलाचं लक्ष आहे. आपण जो मुलांना आदर्श घालून देतो तशी मुलं शिकतात. आता मी जे बोलतोय ते म्हणजे निव्वळ योगायोग असावा, आपल्याशी संबंध असेल तर. रामकृष्ण परमहंसांची कथा 1-2 मिनिटात मी सांगणार की रामकृष्ण परमहंसाकडं एक बाई गेल्या मुलाला घेऊन, म्हणल्या, बाबा हा मुलगा इतकं गोड खातोय, गोड खायचा हट्टच करतोय, ह्याला किती वेळा सांगू द्या गोड खाऊ नको, गोड खाऊ नको, गोड खाऊ नको, पण ऐकतच नाही. रामकृष्ण परमहंस म्हणले पुढच्या सोमवारी या. त्या बाई माघारी आल्या मुलाला घेऊन. दुसऱ्या दिवशी पुन्हा सांगितलेल्या वेळेस त्या गेल्या. बाबा म्हणल्या, तुम्ही गेल्या वेळेस म्हणाला होता की पुन्हा या, आम्ही पुन्हा आलोय. परमहंस मग परत त्यांच्याकडे बघितलं, म्हणले असं करा बाई, तुम्ही पुढच्या सोमवारी या. 2-3 वेळा झालं आणि चौथ्या सोमवारी त्यांनी त्या मुलाला घेतलं जवळ, म्हणले की बाळ तू गोड खाऊ नको. पाठीवरून हात फिरवला, बाळा तू गोड खाऊ नको. आणि आश्चर्य असं की त्या मुलानं गोड खाल्लं नाही. ते म्हणले असं कसं काय झालं? तेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणले मॅडम, त्या बाईने विचारलं की तुम्ही काय असं केलं की त्या मुलाला गोड खाण्यापासून परावृत्त केलं?
ते म्हणले, मी वेगळं काय केलं नाही, ह्या मुलाला मी उपदेश करत होतो गोड खाऊ नको, पण त्यावेळेस मीच गोड खात होतो. मग मी गोड खात असताना त्याला कसा उपदेश करू गोड खाऊ नको? मी पथ्य पाळलं. एक आठवडा बघितलं गोड सुटतंय का माझ्यानं, गोड काय माझ्यानं सुटलं नाही, म्हणून मी उपदेश केला नाही. दुसऱ्या आठवड्यात ट्राय केला, मी गोड खातोय, गोड काय सुटेना, सुटलं नाही. ज्या वेळेस मी चौथ्या आठवड्यापर्यंत गेलो, चौथ्या आठवड्यात मी प्रयत्न केला गोड सोडण्याचा, गोड सुटलं. आता माझ्याकडे ॲबिलिटी आली की गोड खायचं नाही, आपण उपदेश करू शकतो, गोड खायचं नाही. मोबाईलच्या बाबतीत हेच आहे. आपण दिवसभर मोबाईलवर असेल तर मुलांना कसं आपण अडकाव करणार मोबाईल वापरू नको म्हणून? मुलं अक्षरशः मोबाईलच्या आहारी गेले. आपणच स्वतःला जर समजावून सांगितलं आणि मुलांना एक शिस्त निर्माण केली की मोबाईलपासून आपण दूर राहावं, स्वतः आई व वडील मोबाईलपासून दूर राहतात, तो मुलगा मोबाईलकडे जाणार नाही. मोबाईलला ॲडिक्ट झालेली मुलं जी आहेत ती वाचनापासून दूर चालली. वाचाल तर वाचाल म्हणतात. आज मुलांच्या हातात पुस्तक असाऐवजी मोबाईल आहे. बरं, मोबाईलवर काय बघतायत ते? आता माळी सर क्रीडाविषयक सांगताना सांगते ते सगळं की मोबाईलवर ते अशा इकडच्या तिकडच्या फालतू गेम्स बघतायत, डोळ्यांचे विकार व्हायला लागले. तेव्हा या मोबाईलपासून दूर ठेवणं आणि त्यासाठी आपण स्वतः मोबाईलपासून दूर राहणं, कारण आपल्या वर्तनावर मुलगा शिकतोय. आपण जे घरामध्ये वातावरण तयार करतोय त्याच्यावर मुलगा शिकतोय. आपल्या घरामध्ये जर कलह असेल, वाद असेल, तंटा असेल तर त्या मुलाच्या मनावर परिणाम होतोय. बोलता बोलता आपणच आपल्यात म्हणतो तुला काय कळत नाही, याला काय कळत नाही. मुलगा म्हणतो दोघांनाही काय कळत नाही. तेव्हा आपण जितक्या प्रेमानं आपुलकीनं मुलांना ममतेनं शिकवावं, पण लाडावून ठेवू नये असं म्हणतात. मुलांप्रती ममता जरूर असू द्या, पण मुलांवर थोडा धाकही ठेवा. आणि शाळेमध्ये ज्या ॲक्टिव्हिटी होत आहेत, उपक्रम होत आहेत, त्याची दररोज तुम्ही मुलांशी चर्चा करा. आज काय झालं शाळेमध्ये, काय नवीन शिकला, तू काय करणार आहे पुढं? तर आपण त्या मुलाशी समरस जर झालो, आपण त्याच्याशी जर हितगुज साधली, थोडक्यात काय, मुलांना तुम्ही वेळ द्या आणि वेळ दिल्यामुळं मुलं तुमच्याशी एकरूप होतील, समरस होतील, मनातलं तुमच्या सांगतील. आणि ज्या सूचना करायच्या आहेत त्या वर्ग शिक्षकांना भेटून, मुख्याध्यापकांना भेटून अवश्य तुम्ही सूचना करा. तुमच्या प्रत्येक सूचनांचं सुलाखे हायस्कूलमध्ये स्वागतच होईल, एवढी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद.